मिरज तालुक्यामधील आरग गावातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माजी सरपंच एस आर पाटील यांनी पक्षाला रामराम करत असंख्य कार्यकर्त्यांच्यासह जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केला आहे. प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या हस्ते प्रवेश प्रक्रिया नुकतीच पार पडली. मिरज तालुक्यातील नाराज झालेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षाची वाट धरली आहे. त्यामुळे जनसुराज्य पक्षाची ताकद दिवसेंदिवस वाढताना दिसते. जनसामान्यांच्या धडाडीचे नेतृत्व जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांच्या नेतृत्वावर विश्वास वाढल्यानं जिल्ह्यातील अनेक पक्षातील राजकीय नेते हे जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वाटेवर आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनसुराज्य शक्ती पक्षानं जोरदार तयारी सुरू केल्यानं पक्षबांधणी जोरात सुरू आहे. आज एस आर पाटील यांच्यासह माजी व्हाईस चेअरमन वरुण अरुण कवाळे, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत पाटील, शिंदेवाडी उद्योजक सचिन पवार, समित पाटील, सुधाकर खोत, अक्षय पाटील, आनंदराव पाटील, सचिन मगदूम, अक्षय पाटील, नितीन पाटील, महाळू कोरबू, विश्वजित पाटील यांचा पक्षप्रवेश झाला. यावेळी ज्येष्ठ नेते महादेवांना कुरणे, जिल्हाध्यक्ष आनंदा आनंदसागर पुजारी, शहर जिल्हाध्यक्ष पंकज म्हेत्रे, मिरज शहर अध्यक्ष योगेश दरवंदर, वड्डीचे माजी उपसरपंच राजू वजीर, उपमहापौर देव माने आनंदा, रमेश नाईक, पिंटू गौड, अनिल देवकाते उपस्थित होते. एस आर बापू यांना शासकीय कमिटीवर पद देऊन न्याय देणार असं आश्वासन समित कदम यांनी दिलंय. तर जनतेच्या कामासाठी इतर नेत्यांच्या दारात दोन ते तीन तास बसावे लागते, पण एका फोनवर काम करणारे समित कदम यांच्या पाठीशी कायमपणे उभे राहणार असल्याचं एस आर पाटील यांनी यावेळी बोलताना म्हटले आहे.